सद्गुरू मच्छिंद्रनाथ आणि गुरु गोरक्षनाथांच्या गुरु शिष्यांच्या अनेक कथा तर तुम्ही ऐकल्या असतील. आज आपण एक अशी कथा बघणार आहोत, सुमारे तीनशे वर्षापूर्वीची संत मल्हार बाबा यांची. देऊळ गावात मल्हार बाबा नावाचे एक संत राहत होते. गुरु गोरक्षनाथांचे ते खूप मोठे भक्त होते. त्यांनी सांगली येथे असलेल्या बत्तीस शिराळातील गुरु गोरक्षनाथांच्या मंदिराची वारी केली. पुढे शरीर साथ देईना, महाराज थकले तरी त्यांनी वारी करणे काही सोडले नाही. असेच एका दिवशी ते वारीला निघाले असता वाटेमध्ये चक्कर येऊन पडले. गुरु गोरक्षनाथांनी त्यांची ही भक्ती पाहून त्यांना एक दृष्टांत दिला आणि सांगितले की तुला वारीसाठी बत्तीस शिराळा येथे येण्याची गरज नाही, मी स्वतः तुझ्यासाठी इथे आलो आहे. तुझ्या आजूबाजूच्या परिसरात बघ, जिथे तुला गाईच्या खुरात पाणी दिसेल तिथे मी आहे. जेव्हा महाराज शुद्धीवर आले तेव्हा त्यांना दृष्टांत आठवला आणि त्यांनी आजूबाजूच्या परिसरात बघितले. तिथे त्यांना एका जागी गाईच्या खुरात पाणी दिसले. मल्हार बाबांनी तिथे नमस्कार करून गुरु गोरक्षनाथांच्या पादुका स्थापन केल्या. कालांतराने गंगूबाई निर्धीन नावाच्या एका महिलेने आयुष्यभर शेतमजुरी करून कमवलेल्या पैशातून येथे गोरक्षनाथांचे मंदिर बांधले. या घटनेची साक्ष देत आजही हे मंदिर देऊळगाव गात सेलू परभणी येथे उपस्थित आहे. अनेक नाथभक्त येथे निस्वार्थ भावनेने सेवा करत आहेत. तुकाराम बीज, धर्मनाथ बीज येथे मोठ्या उत्साहाने साजरा केले जाते आणि अन्नदानही केले जाते. परभणीमध्ये जर तुम्ही राहत असाल तर एकदा तरी या गोरक्षनाथांच्या मंदिराला नक्की भेट द्या. आणि या मंदिराचा इतिहास तुम्हाला माहिती होता का? नाथबाबा परिवार प्रस्तुत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नाथ संप्रदायातील नवनवीन माहितीसाठी आपलं पेज फॉलो करा.